गेल्या 4 दिवसांपासून जम्मूमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे डोडा, किश्तवार, रियासी, रामबन, पूंछसह अनेक जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान झालं आहे. वैष्णोदेवीला जाणाऱ्या 30 भाविकांचा मृत्यू झाला असून अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. बचाव कार्य करण्यासाठी एनडीआरएफ, एसडीआरएफ, लष्कर आणि स्थानिक प्रशासनाची मदत घेतली जात आहे. याच मुसळधार पावसात जम्मूतील तवी नदीवरील एक पूल कोसळला. धक्कादायक म्हणजे हा पूल कोसळला तेव्हा त्यावरून अनेक वाहनं जात होती. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये जोरदार पावसात गाड्या पुलावरून जात असताना अचानक पूल कोसळताना दिसत आहे. या दुर्घटनेत अनेक गाड्या अडकल्या होत्या आणि लोक जीव वाचवण्यासाठी धावताना दिसले. या घटनेनंतर पुलावरील वाहतूक थांबवण्यात आली आहे. तवी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. डोडा जिल्ह्यात देखील चार लोकांचा मृत्यू झाला आहे, ज्यात तिघेजण नदीत वाहून गेले तर एकाचा घर कोसळून मृत्यू झाला. मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी या परिस्थितीला गंभीर मानत प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत.
गाड़ी में कोई नहीं है, गाड़ी से निकाल लिया। गाड़ी निकाली है। बंदे बाहर है, बंदे बाहर है, बंदे बाहर है, बंदे निकाल लिए। ये हमारे सामने, मेरे सामने अभी ये पुल नीचे आया है। ये गाड़ी फंस गई यहाँ पे, बंदे बाहर निकाल लिए। बैरियर बंद नहीं करना। आ जाओ पीछे आ जाओ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ, बस। सर, ये गाड़ी आपकी है? भैया, गाड़ी आपकी है ये? ये दो चाबी मुझे कहाँ रखी है? ओहो, नहीं।
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार, हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.